Kolhapur जिल्हा ग्रंथालय संघाचे 55वे वार्षिक अधिवेशन पन्हाळा तालुक्यातील बहिरेवाडी इथं होणार आहे. या अधिवेशनास मोठ्या संख्येनं उपस्थित राहण्याचं आवाहन ग्रंथालय संघाच्या वतीनं करण्यात आलं आहे.
अध्यक्ष, Kolhapur जिल्हा ग्रंथालय संघ, Kolhapur. मी आपल्या सर्वांना असे नम्र आवाहन करतो की येत्या रविवारी दिनांक 23 फेब्रुवारी 2025 रोजी Kolhapur जिल्हा ग्रंथालय संघाचे 55वे वार्षिक अधिवेशन महात्मा वाचनालय, बहिरेवाडी, तालुका पन्हाळा या ठिकाणी आयोजित केलेले आहे. या अधिवेशनामध्ये सार्वजनिक ग्रंथालयांच्या समस्या, त्यांना आवश्यक असणाऱ्या सर्व गोष्टी यांचा उहापोह केला जाणार आहे. परिसंवाद 1मध्ये राजा राममोहन राय आर्थिक सहाय्य तसेच विविध फंडिंग योजना यांच्याबद्दल आपल्याला माहिती देण्यात येणार आहेत. यासाठी आपण सर्व सार्वजनिक ग्रंथालयातील पदाधिकारी, कर्मचारी, कार्यकर्ते यांनी या अधिवेशनास उपस्थित राहावे ही नम्र विनंती. धन्यवाद.